आणि त्या अनुषंगाने काही मार्गदर्शनपर सूचना आपल्याला सर करणार आहेत. नियोजन कसं करायचं, काय करायचं, मध्येच ईद ये मिलाद येते, त्याच्यामुळं त्या अनुषंगानं पण सर आपल्याला मार्गदर्शन करतील. तर तुम्ही ते ऐकून घ्यावं विनंती आहे.
भगवंत नगरी बार्शीमधील उपस्थित सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, सर्व सदस्य आणि गावकरी मित्रांनो, यावर्षी दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा सार्वजनिक गणपती उत्सव आपल्या शहरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होणार आहे. मी थोडासा आढावा घेतला, आपल्या गावामध्ये किती गणपती मंडळ आहेत. मला वाटलं अगोदर 20, 25, 30 पर्यंत असतील, परंतु तो आकडा डायरेक्ट 75वर गेलेला आहे. म्हणजे उत्साही कार्यकर्ते भरपूर आहेत. शहर पण मोठं आहे, प्रत्येक गल्लीमध्ये किंवा वार्डामध्ये गणपती असणार साहजिक आहे, तेवढी संख्या आहे. संख्या असू द्या, संख्या जास्त असली म्हणजे काय विचार करण्याची किंवा इतर काही गोष्टींचा विचार करण्याची आवश्यकता नाही. गणपती उत्सव हा जवळपास 10 ते 11 दिवसाचा असतो. गणेश चतुर्थीला गणपती बसतो आणि अनंत चतुर्थीला गणपती उठत असतो. गणपती बसताना मार्केटमधून गणपती आणणे, त्याची पूजा करणे, त्याच्या अगोदरची पूर्वतयारी तुमच्या सगळ्यांची एक महिना अगोदरपासून असते. सर्वात पहिल्यांदा कोणती तयारी असते तर वर्गणी जमा करणे. वर्गणी जमा करत असताना सर्वांना एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, वर्गणी जमा करत असताना जबरदस्ती कुणालाही करू नका. स्वेच्छेनं त्यांना जेवढी पट्टी द्यायची आहे, जेवढी मदत किंवा पट्टीच म्हणता ना, काय म्हणता तुम्ही, गणपतीची पट्टी म्हणा किंवा वर्गणी, ठीक आहे, तर ते जेवढी पट्टी देतात, वर्गणी देतात, तेवढीच घ्या. त्यांना एवढीच द्या, तेवढीच द्या, एवढीच पाहिजे असं जबरदस्ती कोणी कुणाला करू नका. बऱ्याचदा असं असतं की काही जणांची वर्गणी द्यायची इच्छा नसते. ज्या ठिकाणी इच्छा नसते त्या ठिकाणी तुम्ही त्यांना जबरदस्ती करू नका. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरी तयारी असते मंडप, लाईट, डेकोरेशन ह्या सर्व गोष्टीची. त्याचप्रमाणे गणपती मंडळाचा अध्यक्षपासून तर उपाध्यक्ष, इतर सदस्य आणि सचिव ह्यांची पण स्थापना करायची असते. साहजिकच ती तुमच्या स्तरावरती झालेली असणार आहे. आम्हाला यावर्षी प्रत्येक गणपती मंडळाची नावं आहेत आमच्याकडं. जर त्याच्यातला अध्यक्ष उपाध्यक्ष बदलले असतील तर आमचे IBचे जगताप मेजर आणि वाडकर आहेत, त्यांच्याकडे तुम्ही ती नावं द्यायची आहेत, मोबाईल नंबर पण द्यायचा आहे. तुम्हाला मी काही सूचना सांगणार आहे. त्या सूचना याच्यासाठी आहेत की आपला गणपती उत्सव आनंदात, उत्साहात, कुठलंही गालबोट न लागता, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून, काही अडचण न येता, कोणताही जातीय धार्मिक प्रश्न उद्भवणार नाही, कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही, अशा शांततेच्या वातावरणामध्ये तो झाला पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की प्रत्येकच सण उत्सव हा उत्साहात साजरा झाला पाहिजे, त्याचबरोबर तो शिस्तीमध्ये पण साजरा झाला पाहिजे. शिस्तीला खूप महत्व आहे. बेशिस्त उत्सव साजरा करणे म्हणजे हे आपल्या संस्कृतीला आणि आपल्या जनतेला न शोभणार आहे. आपल्याला म्हणजे आपल्यामध्ये बदल करून घेणं हे गरजेचं आहे. पूर्वीपासून जे चालत आलंय तेच आता पण करणे आणि आम्ही तसंच करणार असा आग्रह धरणे, याच्यावर तुम्ही ठाम राहू नका. काही बदल काळानुरूप केले पाहिजेत आणि ते स्वीकारले पण पाहिजेत. त्यानुसार वागण्याची मानसिकता पण तुमच्यामध्ये असली पाहिजे. सर्वप्रथम आहे गणपती मंडळाची जी नोंदणी आहे आणि परवाना आहे तो सर्व हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ती ऑनलाईन पद्धत कशी आहे यासाठी आम्ही एक गणपती मंडळाचा आपल्या बार्शी शहरातला व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी पण सदस्य आहे, आमचे अधिकारी पण आहेत, त्याचप्रमाणे IBचे लोक पण आहेत. तर ह्या सर्वांचा हा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपवर रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि परवानगी ऑनलाईन कशा पद्धतीने घ्यायची ह्याची सगळी प्रोसेस सांगितलेली आहे. त्या प्रोसेसनुसार तुम्ही गणपती मंडळाची नोंदणी करायची आहे. सगळ्या आता कॉम्प्युटर सेंटर बरेच असतील बार्शीमध्ये, म्हणजे कसले म्हणता येतील त्याला, महा ई सेवा म्हणा किंवा इतर सेंटर आहेत, त्या ठिकाणाहून ऑनलाईन आणि ऑनलाईन तुम्ही कुणाकडे लॅपटॉप असेल तर त्याच्यावरून सुद्धा करू शकता. प्रोसेस आम्ही तुम्हाला सगळी त्या ग्रुपवर शेअर करणार आहेत. त्या ग्रुपवरती वेळोवेळी ज्या काही तुम्हाला सूचना द्यायच्या आहेत त्या पण सूचना आम्ही सांगणार आहोत. सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. त्याशिवाय डायरेक्ट आमच्याकडे अर्ज घेऊन नोंदणी ही पद्धत बऱ्याच वर्षापासून बंद आहे आणि दरवर्षी तुम्ही ऑनलाईन करता, तुम्हाला माहित पण आहे. ठीक आहे. तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्या परवानग्या घ्याव्या लागतात. सर्वात महत्वाची परवानगी आहे नगरपालिका प्रशासनची. तुम्हाला काय डेकोरेशन करायचे असतील किंवा ज्या ठिकाणी तुमचा गणपती स्थापन करायचा आहे, जे स्ट्रक्चर उभा करणार आहे त्याची परवानगी तुम्ही नगरपालिका प्रशासनाकडून घेतली पाहिजे. त्यांचे जे धोरण आहे त्या धोरणानुसार तुम्ही पूर्व परवानगी घेतली पाहिजे. बऱ्याचदा असं असतं, गणपती उत्सवामध्ये डेकोरेशन करतो आपण, प्रत्येकाला वाटतं की आपला गणपती बघायला पूर्ण बार्शीतले लोक आपला गणपती बघायला आले पाहिजे आणि जास्त वेळ आपल्या गणपतीचं डेकोरेशन बघितलं पाहिजे, अशी प्रत्येकाची इच्छा असते. लहानपणी आम्ही पण गणपती बसवायचो, आम्हाला असंच वाटायचं दुसऱ्याच्या गणपती समोर गर्दी जास्त दिसली की आम्हाला वाटायचं की यावर्षी आपण कुठेतरी कमी पडलो का काय, किंवा आमच्याकडे गर्दी जास्त असली की दुसऱ्यांना वाटायचं आमच्या गणपतीकडे गर्दी का नाही, असं असतं की नाही. त्यासाठी तुम्ही डेकोरेशन करणार, नक्कीच करा, काय प्रॉब्लेम नाही. पण हा पण खूप महत्वाचा आहे, तो लक्षात ठेवा. वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीचं तुमचं डेकोरेशन असलं पाहिजे. पूर्ण रस्ता अजिबात ब्लॉक करायचा नाही. आतापर्यंत ज्या पद्धतीनं चालत आलेला आहे त्याच्यापेक्षा सुद्धा कमी जागेमध्ये करायचा प्रयत्न करा, कमी जागेमध्येच करा. मी आता बऱ्याच ठिकाणी ज्या गल्ली बोळात म्हणा किंवा ज्या अरुंद रस्त्याला गणपती बसतात अशा काही जागेची पाहणी करून आलोय. खरोखरच रस्ते खूप अरुंद आहेत. जुनं शहर आहे, जुन्या शहरामधले रस्ते खूप अरुंद आहेत. तुम्ही जर पूर्ण रोडवर गणपती बसवला, डेकोरेशन केलं तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना साहजिकच त्रास होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही एका गोष्टीचा अनुभव घ्या, एखाद्या बाहेरच्या गावामध्ये तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी अशा काही डेकोरेशनमुळं किंवा मंडपामुळं किंवा ह्या गोष्टीमुळे तुम्हाला इच्छित ठिकाणी जायला अडचण होत आहे, अडथळा होत आहे. तुम्हाला थोडंसं वाटतं का नाही ह्या लोकांना कळायला पाहिजे होतं, ह्यांनी रस्ता सोडायला पाहिजे होता, असा प्रश्न साहजिक तुमच्या मनात येतो. तसाच प्रश्न तुमच्या डेकोरेशनमुळे दुसऱ्याला जर त्रास झाला तर त्यांच्या डोक्यात येणार आहे. त्यामुळं तुम्ही 50% तर रस्ता मोकळा ठेवा, पण माझं म्हणणं आहे तुम्ही 60% रस्ता मोकळा ठेवा, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना व्यवस्थित त्याच्यामध्ये वाहतूक करता येईल. त्यांची गाडी असेल, आता वाहतूक कशामुळं, येणं जाणं कशामुळे करावं लागेल हे निश्चित सांगता येत नाही. कुणाचा दवाखान्याचा प्रश्न असू शकतो, कुणाचा ट्युशनला जाण्याचा असू शकतो, अचानक कुणातरी आजारी पडलेलं त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन अँब्युलन्स त्या ठिकाणी येणं, ते अँब्युलन्स तिथून पास होणं, ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत. अशा पद्धतीचा रस्ता तुम्ही सुटसुटीत मोकळा ठेवा. देखावे उभे करत असताना सगळ्यात महत्वाची खबरदारी अशी घ्या की ते देखावे असे हिडन ठेवू नका. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे एकच एंट्री, छोटी एंट्री असं घाटाघाटातून गेल्यासारखं आणि मग नंतर मोठा देखावा असा दिसतो, तर तसं ठेवू नका. त्याचा प्रॉब्लेम सांगतो काय होतो. आपल्या बार्शी शहराची लोकसंख्या खूप आहे आणि शेवटच्या 2-4 दिवसामध्ये मला वाटतं महालक्ष्मी झाल्यानंतर दुर्गा देवी, महालक्ष्मीच असतो ना, लक्ष्मी बसतात प्रत्येकाच्या घरोघरी. लक्ष्म्या ज्यावेळेस विसर्जित होतात त्यानंतर सर्व नागरिकांची, महिलांची गणपती बघण्याची लगबग चालू झालेली असते. त्यामुळे काय होतं, प्रत्येक गणपती मंडळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तर तेवढ्या लोकांना तो देखावा पाहायला म्हणलं तर खूप वेळ लागणार, लाईन करावी लागणार आणि मग तिथं काय होणार, थोडासा गोंधळ किंवा बाकीच्या गोष्टीची समस्या निर्माण होऊ शकते. तुम्ही देखावे असे ओपन ठेवा, देखावे ठेवा ओपन, म्हणजे एकाच वेळी 100 लोक बघितले तरी ते लगेच जाऊ शकतात, दुसरे 100 लोक येऊन थांबून परत बघून ते जाऊ शकतात. तर असे ओपन देखावे ठेवा, त्याची तुम्ही काळजी घ्या. देखावे ठेवत असताना सर्वात महत्वाचं आहे, आक्षेपार्ह देखावे कुणीही ठेवणार नाही. चांगले देखावे ठेवा, बघितल्यानंतर छान वाटलं पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे. आक्षेपार्ह देखावे ठेवू नका. इतर कुणाच्या भावना दुखवतील असे देखावे, असे पोस्टर्स अजिबात लावू नका. त्याची खबरदारी तुम्ही घ्यायची आहे. काय झालं, बॅटरी संपली काय?
हा, हॅलो, येत ऐकू? आक्षेपार्ह देखावे ठेवू नका, इतरांच्या भावना दुखवतील असे पोस्टर्स देखावे ठेवू नका. वेळेचं बंधन पाळा. तुम्हाला उच्च न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेले आहेत, तुम्ही आता तिथं कार्यक्रमाच्या ठिकाणी तुमचं साऊंड सिस्टीम असणार आहे, त्या आवाजाची मर्यादा पाळा. गल्लीतल्या लोकांना, इतर लोकांना त्रास होणार नाही एवढी त्याची क्षमता पाहिजे, तेवढीच ठेवा. सकाळी 8 वाजता लावायचं, रात्री 10 वाजता बंद करायचं, ही सिस्टीम बंद करा. आवश्यकतेनुसारच वापर करा. आपल्या अवतीभोवती घराघरामध्ये विद्यार्थी राहतात, त्यांना अभ्यास करावा लागतो. कंटिन्यू जर तुम्ही आवाज चालू ठेवला तर त्यांचा अभ्यास होणार नाही, त्याच्यावर परिणाम होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही वेळेचं मर्यादा पाळा, ध्वनीची तीव्रतेची क्षमतेची मर्यादा पाळा. आम्ही तुम्हाला प्रत्येकाला जेव्हा परवानगी देणार तेव्हा तुम्हाला एक नोटीस देणार, त्या नोटीसमध्ये ते सर्व नमूद असणार, किती तीव्रता पाहिजे, काय पाहिजे, ह्या सर्व गोष्टींची आम्ही त्याच्यामध्ये नोंद करणार आहोत. वेळेची मर्यादा पण पाळायची आहे. रात्र गणपती ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी 24 तास तुमचा स्वयंसेवक त्या ठिकाणी असला पाहिजे. 24 तास याच्यासाठी की गणपतीचं डेकोरेशन असेल, मूर्ती असेल, त्याचं सगळं रक्षण झालं पाहिजे. आणि तुमचा व्यक्ती तिथं हजर असल्यानंतर काहीही समस्या येत नाही. काय आक्षेपार्ह वाटलं, काय प्रॉब्लेम वाटला, तुम्ही आपल्या पोलीस स्टेशनला कधी संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला त्यावेळेस निश्चितच मदत करू. तुमची जी टेप असणार किंवा स्पीकर असणार, गाणी वाजवण्याचं जे साहित्य असणार, त्याच्यावर आक्षेपार्ह गाणी कुणीही वाजवणार नाही. आक्षेपार्ह गाणी कोणते, तुम्ही परमिशन घ्यायला आल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू कोणते गाणे आहेत ते. इतरांच्या भावना दुखवतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशा पद्धतीचे आक्षेपार्ह गाणी कुणीही लावणार नाही. बऱ्याच गणपती मंडळामध्ये रोडवरती अशी कमान टाकतात, कमान टाकून परत दोन्ही बाजून लाईटचं आणि वरून पण लाईटचं डेकोरेशन करतात. तर ते काही काही आता यावेळेस ना ईद ए मिलाद हा सण सुद्धा गणपती उत्सवामध्येच येत आहे. 16 तारखेला ईद ए मिलाद आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवस, जयंतीचा तो दिवस आहे. साहजिकच मुस्लिम बांधव सुद्धा तो उत्सव मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा करणार, त्यात काही शंकाच नाही. त्यासाठी ती सुद्धा गोष्ट लक्षात ठेवून आम्ही काही तुम्हाला सूचना देणार आहोत, त्या सूचनेप्रमाणे तुम्ही कारवाई करायची आहे. मंडप कमान असेल ती टाकायची, कुठून टाकायची, काय वगैरे ह्या सर्व गोष्टी आम्ही सांगणार आहेत, त्या पद्धतीने तुम्ही तसं करायचं आहे.
गणपतीचा जो स्टेज आहे तो मजबूत असावा आणि त्याच्यावर म्हणजे गणपतीची मूर्ती आणि दोघं जण जाऊ शकतात असं जर स्टेज असेल तर तेवढेच जा, 5-5 6-6 जण त्या स्टेजवरती जाऊ नका. स्टेज पडून मूर्ती पडणे आणि इतर काही दुर्घटना होणे आणि विनाकारण काहीतरी समस्या निर्माण होणे असे प्रॉब्लेम होऊ शकतात. बनवताना खालचा बेस त्याचा व्यवस्थित पाहिजे, ते मजबूत पाहिजे आणि ते मजबूतीकरण केल्यानंतर तुम्ही लाईटची जी व्यवस्था करणार आहे, लाईटची व्यवस्था करत असताना तारा असतात, तारा वायरी असतात ना, वायर, ते वायर काही काही ठिकाणी जुनी तुम्ही तसंच वर्षानुवर्षे तीच ती वापरता, त्याच्यामुळे काही ठिकाणी ती कट झालेली असू शकते. आणि डेकोरेशन हे बऱ्यापैकी आपल्या लोखंडाचं किंवा धातूचं असतं कोणत्या तरी, त्याच्यामुळे काय होतं ते कट झालेलं त्याला टच होऊन सगळीकडे करंट येतो आणि करंट लागून दगावण्याची किंवा शरीरात शारीरिक नुकसान होण्याची शक्यता असते. कारण गणपती मंडळाच्या ठिकाणी लहान लहान मुलं येतात, महिला येतात, तर तसं काही अपघात होणार नाही यासाठी अगोदरच त्या वायरी लाईट वगैरे सगळं बघून तुम्ही ते लावायचं आहे. तुम्हाला काय त्याबद्दल एखादा टेक्निशियन असतात, ITI केलेले इलेक्ट्रिशियन कोणी असतील तर त्यांची मदत घेऊन ते करू शकता तुम्ही आणि तसंच करा. त्यातलं नॉलेज त्यांना असतं, त्यांची मदत घेऊनच ते डेकोरेशन करत जा. आपल्याला वाटतं की आपल्याला सगळं जमतं पण त्याचं बेसिक माहीत नसतं, त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला झटका बसतो. त्याच्यामुळं त्यांना बोलून घेऊन तुम्ही ते त्याचं डेकोरेशन करत जा. बऱ्याच म्हणजे काही काही वेळेस ना अनावधानाने किंवा अपघाताने आग लागू शकते. शॉर्ट सर्किट होऊन किंवा दिवा गणपतीला लावलेला आहे तो अचानक पडून मग पडलाय लक्ष नाही, त्यावेळेस ना तिथलं कापड वगैरे जळून वगैरे आग लागू शकते. तर त्यावेळेस खबरदारी म्हणून आग विझवण्यासाठी तुम्ही वाळूच्या 2-4 बकेटी तिथं ठेवा, पाणी ठेवा आणि ती तात्काळ ती आग विझवण्यासाठी प्रयत्न करा. ती पूर्वतयारी तुम्ही केली पाहिजे, तसं ते ठेवा तुम्ही. प्रत्येक गणपती मंडळानं CCTV कॅमेरे बसवणं बंधनकारक आहे. IG साहेबांनी सुद्धा काल परवा मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण का गणपतीच्या ठिकाणी दर्शनासाठी बरेच महिला येतात, लहान मुलं येतात, मग त्या ठिकाणी काही जर समस्या निर्माण झाली तर CCTV फुटेजमधून आपण त्या आरोपी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्याचा शोध घेऊ शकतो. कधी कधी सत्य परिस्थिती पडताळण्यासाठी सुद्धा आपल्याला CCTVची आवश्यकता असते. त्यासाठी सर्व गणपती मंडळाला आमची विनंती आहे की तुम्ही कंपल्सरी 2 ते 3 कॅमेरे तर बसवूनच घ्या. आणि आजकाल CCTV camera बसवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे अशातले भाग नाही, म्हणजे ते तुमच्या वर्गणीतून आणि त्याच्यातून ती होणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही त्या 10 दिवसाच्या कालावधीसाठी गणपती ला हे बसवा CCTV camera. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, रात्री गणपती मंडळाच्या तिथं पत्ते खेळणं किंवा इतर काही हे करणं ते टाळा, तसं कुणी करणार नाही. तसं निदर्शनास आलं तर आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल, आम्ही ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. गणपती उत्सवाच्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये बरेच जण वेगवेगळे उपक्रम राबवतात. ते उपक्रम तुम्ही घ्या, घेत असताना तुमचे काही स्वयंसेवक तिथं असू द्या, स्वयंसेवकाच्या मदतीनं ते व्यवस्थित उपक्रम तुम्ही घेऊ शकता, त्याच्याबद्दल काय आमची हरकत नाही. पण तिथं पत्ते खेळणे किंवा इतर काही जुगार खेळणे अशा गोष्टी टाळायच्या आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुणीही वर्तन करणार नाही. सोशल मीडिया मॉनिटरिंग सिस्टीम आमच्याकडे आहे. सोशल मीडियावरती कुणीही आक्षेपार्ह काहीही पोस्ट कुणी टाकणार नाही. इतर ठिकाणी घडलेल्या घटनेवरून या ठिकाणी कुणीही अफवा पसरून गोंधळ घालणार नाही, याची खबरदारी घ्यायची. तुम्हाला जरी काही निदर्शनास आलं, तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही तिथं निश्चितच त्यातून मार्ग काढू, कायदेशीर कारवाई करू. परंतु तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा वातावरण बिघडेल असं काही करू नका. अशा पद्धतीच्या आमच्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं तुम्हाला सूचना असणार आहेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती विसर्जन. विसर्जनाचे आपल्याकडे 3 ठिकाणं आहेत. एक आहे राऊत तलाव, दुसरं आहे ही काय कृत्रिम गणेश तलाव, कृत्रिम तलाव आहे सुभाषनगरच्या ठिकाणी, आणि डंकिन विहीर. हे डंकिन विहीर कुठं आहे? सोलापूर रोडला डंकिन विहीर आहे. म्हणजे ज्या त्या भागातले ते गणपती तिकडे जात असतील. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी घ्यायची खबरदारी सांगतो. गणपती विसर्जित करत असताना विनाकारण अतिउत्साहामध्ये तलावामध्ये कुणी जास्त जण जाऊ नका, विहिरीमध्ये सुद्धा जाऊ नका. बऱ्याच ठिकाणी गणपती विसर्जनाच्या वेळेस पाण्यात बुडून मृत्यू झाल्याच्या घटना तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. तर तसं काय होणार नाही यासाठी तुम्ही खबरदारी घ्यायची आहे. आम्ही सुद्धा नगरपालिका प्रशासनाकडे जे चांगले पोहता येणारे लोक आहेत अशा लोकांना विसर्जनाच्या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे जे चांगले पोहण्यामध्ये यापूर्वी सुद्धा विसर्जनाच्या ठिकाणी ठेवत होतो अशा लोकांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत. विसर्जनाच्या दिवशी मिरवणूक काढताना डीजे कोणीही लावणार नाही. तुम्ही पारंपरिक वाद्य लावा. पारंपरिक वाद्यामध्ये मी डीजेचं मागं सुद्धा बोललेलो आहे तुम्हाला. तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांची जयंती त्यावेळेस पण मी बोललेलो आहे, पण त्यावेळेस आम्हाला उशीर झाला होता, परंतु आता आपल्याला बराच वेळ आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, डीजे कोणी पण लावू नका. डीजेचा खर्च खूप जास्त आहे. दुसरं, त्याची ध्वनीची तीव्रता ही ती जास्त आहे, त्यामुळं कायदेशीर कारवाई होण्याचा तिथं 100% धोका आहे. ध्वनीच्या तीव्रतेच्या मर्यादेचं उल्लंघन झालं तर ते आम्हाला कारवाई करावी लागेल. डीजे लावल्यामुळं डीजे हा काय गरीबाचा नसतो, ते ज्याच्याकडे जास्त पैसे आहेत त्यांचा असतो आणि सगळा पैसा तिकडे जातो. पण तुम्ही पारंपरिक वाद्य जर लावले तर 20-25 लोकांचं वाजवणारे असणार लोक, तो पैसा 20-25 जणांकडे जाणार आणि तो काय होणार, त्यांचं कुटुंब चालवण्यासाठी त्याचा उपयोग होणार. मग त्यासाठी माझं म्हणणं आहे की तुम्ही पारंपरिक वाद्य लावा, डीजे शक्यतो लावू नका, शक्यतो म्हणजे लावूच नका. पारंपरिक वाद्य देखावे करा चांगले मिरवणुकीच्या वेळेस आणि ते देखावे खूप छान पण वाटतात. तुम्ही बघितलं असतील, पुण्यासारख्या ठिकाणी, मोठ्या मोठ्या ठिकाणी कुठंच डीजे लावत नाहीत. सगळं पारंपरिक वाद्यामध्ये लेझिम पथक असतं, झांज पथक असतं, बँड पथक असतं, नाशिक ढोल, असे वेगवेगळे प्रकार आहेत. महत्वाचं तर असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही पर्याय आहेत तुम्हाला, ते तुम्ही अवलंबू शकता. मद्यप्राशन कुणीही करणार नाही गणपतीच्या उत्सवामध्ये. हा उत्सव देवाचा आहे आणि त्यात दारू पिऊन नाचणे हे काय पटण्यासारखी गोष्ट नाही. त्यामुळं दारू पिऊ नका. 10 दिवस निरंकार पाळा, 12 दिवस निरंकार उपास असतो की नाही, म्हणजे काही न खाता पिता तसा निरंकार उपास 10 दिवस पाळा तुम्ही गणपती उत्सव होईपर्यंत. सगळे हसतायत म्हणजे शक्य नाही असं आहे का? ठीक आहे, पण ते मिरवणुकीच्या वेळेस काय होतं, आपण म्हणजे जे कोणी दारूच्या नशेमध्ये असेल त्याला काय चाललंय काय नाही काहीच कळत नाही, तो त्याच्याच तालात नाचत असतो एकटाच, त्याला 4 जण ओढतात तरी त्याला कळत नाही. तर त्याच्यामुळं गोंधळ होऊ शकतो. मिरवणुकीच्या वेळेस तुमचे स्वयंसेवक प्रत्येक मंडळाभोवती असू द्या, एकाच ठिकाणी जास्त वेळ रेंगाळायचं नाही, अनावश्यक आक्षेपार्ह घोषणा कुणी देणार नाहीत. ह्या सर्व सूचना तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आमचा पोलीस बंदोबस्त असणार आहे. आमचं पोलीस प्रशासन तुम्हाला ह्या उत्सव आनंदात शांततेत साजरा करण्यासाठी 100% सहकार्य करणार आहे. परंतु शिस्तीमध्ये राहून, नियमामध्ये राहून उत्सव साजरा करण्याची जबाबदारी तुमची आहे. आमचं जसं सहकार्याची तुम्ही अपेक्षा करता तसेच तुमच्याकडून सुद्धा सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो. आम्ही जे सांगतोय ह्याच्यात आमचं म्हणजे नुकसान चुकीचं सांगतो का आम्ही? काय चुकीचं काहीच सांगत नाही. सर्व गोष्टी ज्या आवश्यक आहेत, कायद्याच्या चौकटीमध्ये आहेत, तरतुदीमध्ये आहेत, त्याच्यानुसारच आम्ही तुम्हाला सांगतोय, त्या पद्धतीनं वागावं अशी आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. ठीक आहे.
तर अशा ह्या माझ्या सूचना होत्या. तुम्हाला काय कुणाला काय सांगायचं असेल किंवा तुम्हाला आमची तुमची अडचण काय सांगायची असेल तर तुम्ही सांगू शकता किंवा वैयक्तिक जेव्हा परवानगीला येणार तेव्हा आम्हाला भेटू शकता, त्यावेळेस तुमच्या शंका निरसन केलं जाईल. गणपती उत्सवाच्या दरम्यान ईद ए मिलाद हा सुद्धा सण येत आहे 16 तारखेला, तर त्यांचा पण जुलूस निघतो दरवर्षी. त्या जुलूस मार्गावरती आम्ही पाहणी करू आणि त्यानुसार आवश्यकतेनुसार त्या त्या मंडळाला आम्ही मिटिंगला बोलू, त्यावेळेस त्या मंडळाने मिटिंगला यायचं आहे. ठीक आहे. तर तुम्ही सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. आम्ही सांगितलेलं मार्गदर्शन किंवा गणपती उत्सव साजरा करण्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही ऐकून घेतलात. पण एक करा, ह्या कानानं ऐकायचं ह्या कानानं सोडून द्यायचं असं करू नका. ते मध्ये मेंदू नावाचा एक प्रकार असतो, त्या मेंदूमध्ये थोड्याशा घुसू द्या आणि त्याच्यानुसार ते त्याचं पालन करा अशी अपेक्षा करतो. आपल्याकडं रणझुंजारे साहेब आलेले आहेत, MSEB विभागाचे आहेत. त्यांच्या म्हणजे विद्युत विभागाशी निगडीत काही सूचना असतील तर ते तुम्हाला सांगतील, ते मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
2 मिनिटं. मी सर्वप्रथम माझी ओळख देतो. मी निखिल दत्तात्रय मस्के, युवक काँग्रेस अध्यक्ष तथा सह्याद्री प्रतिष्ठान व बौद्धिक संस्थेचा सचिव. आम्ही दरवर्षी गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करतो. आताच माननीय PI साहेबांनी अतिशय मौलिक या ठिकाणी मार्गदर्शन सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना केलं. मला त्या गोष्टीनं आवर्जून सांगायचं, साहेब आपण सांगितलं की आणि ही बार्शीची भगवत नगरी आहे. इथे आता इथे या ठिकाणी ईद मिलादचाही कार्यक्रम आहे आणि गणपती आहे. सगळेच दरवर्षी भगवत नगरीमध्ये अतिशय शांततेमध्ये पार पडतात. परंतु कायदा आणि सुव्यवस्था आपण पळत असताना कायमस्वरूपी आपण शांतता का बैठकीचं कमिटीचं या ठिकाणी घेऊन अनेक कार्यक्रम अनेक सण या ठिकाणी पार पडत असताना या बडे सर, आता तुम्हालाच मी आता हे विचारणार होतो, या इकडे आलात आपण, बरोबर की कायमस्वरूपी आपणच पोलीस स्टेशन म्हणून आणि पोलिसांची एक शांतता कमिटीच्या बैठकीचे सचिव हे पोलीस प्रशासन असतं. कायमस्वरूपी त्यांची जबाबदारी का अध्यक्ष म्हणून तुमची काय आहे तहसीलची जबाबदारी? एवढं उशीर येत असतं का? हा, MSCB आणि नगरपालिका प्रशासन कोण कोण आहे तिथे आता मला सांगा आधी. कोण कोण आलेत अधिकारी? अनेक मंडळांच्या अशा भूमिका असतात. आज आपल्याच ह्या पोलीस स्टेशनच्या गेटच्या समोर एवढं पाणी साचलंय पावसाचं, नगरपालिका प्रशासन कुठे? अनेक ठिकाणी आम्ही गणपती बसवतो, खड्डे असतात, काही असतात. आता ते खड्डे घ्यायचे पण नाही, आता ते मंडपाशी ते आलेले आहेत ना, ते त्याच्यामुळे ते खड्ड्याची पावतीचाही विषय नाही. मी या ठिकाणी कायमस्वरूपी मी पोलीस प्रशासनाला काय विनंती करत आलो, सर तुम्हीच का म्हणून एवढी भूमिका बजावता का? कायदा सुव्यवस्था आपल्याच हातात आहे म्हणून प्लीज तहसीलदार साहेब प्लीज.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो मी, 2 मिनिटं बसा, सांगतो मी. एक मिनिट.
तर तहसील महसूल प्रशासनचे साहेब आलेले आहेत. सीओ साहेबांना कॉल केला होता. सीओ साहेब मुंबईला मीटिंगमध्ये आहेत, परंतु काय मीटिंग पोस्टपोन करणं हे मला योग्य वाटलं नाही, कारण का बऱ्याच दिवसापासून आपण तुम्हाला तारीख दिली होती की सोमवारी आपण मीटिंग घेऊ म्हणून आजच्या तारखेमध्ये, त्यासाठी ती मीटिंग पोस्टपोन करणं झालं नाही. तुमचं जे म्हणणं आहे की विसर्जन मार्गावरती बरेच खड्डे असतात किंवा इतर काही समस्या असतात, आम्ही नगरपालिका प्रशासनाला निश्चितच लेखी पत्र व्यवहार करू आणि लेखी पत्र व्यवहार करून मिरवणूक मार्गातील किंवा गणपती ज्या ठिकाणी बसणार त्या ठिकाणची पाहणी करून त्या ठिकाणी जर काही समस्या असतील तर त्या गणपती मंडळाच्या समस्या सोडवाव्यात असं एक लेखी पत्र आम्ही देऊन त्यांना कळवू. ते उपस्थित जरी नसले तरी आपला संदेश आपण त्यांच्याजवळ पोचू, त्यात काही हरकत नाही. आणि विसर्जन मार्गाच्या वेळेस सुद्धा जिथं खड्डे असतील किंवा ज्या ठिकाणी काही अडचणी येत असतील तर त्या सुद्धा दूर करण्यासाठी आपण त्यांना पत्रव्यवहार करू. ठीक आहे. हा, इथं बरेच जण आलेले आहेत.
धन्यवाद साहेब.
एक दोन.
छोटे दोन मुद्दे फक्त छोटेसे मी घेतो, नंतर आपण मार्गदर्शन कराल. आणि तुमच्या मार्गदर्शनाखालीच बार्शी कायमस्वरूपी काम करत असते आणि ते योग्यच, कारण इथे.